मुख्यमंत्री Majhi Ladaki Bahin Yojana साडेचार हजार रुपये फक्त ह्याच महिलांनी मिळाले. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता देण्यास सुरुवात केली आहे. अनेक महिलांना पंचवीस सप्टेंबर दरो सप्टेंबर दोन हजार चोवीसपासूनच त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरू झाले आहे. ज्या महिलांनी या योजनेचा आतापर्यंत एकही रुपया मिळाला होता मिळाला नव्हता अशा महिलांना साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. आणि ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जमा झाले होते अशा सर्व महिलांना पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. आणि ज्या महिलांना अजून पैसे जमा झालेले नाहीत त्या महिलांना सप्टेंबर महिन्याच्या तीस तारखेपर्यंत पैसे जमा होतील. अर्ज मंजूर झाला पण का मिळाला नाही पैसे? तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता पंचवीस तारखेपासून सरकारकडून जमा केला जात आहे. परंतु अनेक महिलांना अर्ज मंजूर असून सुद्धा तिसऱ्या हप्त्यात पण पैसे मिळाले नाही. अशा महिलांनी बँक खाते आधार लिंक आहे का नाही ते आधार लिंक नसेल तर करून घ्यावे. तीस तारखेपर्यंत या योजनेचा तिसरा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. अशा महिलांनी बँक खाते आधार लिंक करून घ्यावे. उर्वरित महिलांना मिळणार सहा हजार रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी जुलै किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केलेला आहे अशा काही महिलांचा अर्ज रद्द झालेला आहे, रिजेक्ट झालेला आहे. काही महिलांचा अर्ज पेंडिंग आहे किंवा ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये फॉर्म भरला आहे, तीस तारखेपर्यंत फॉर्म भरलेला आहे, असा महिलांचा अर्ज अजून पेंडिंग आहे, तो अजून अप्रूव्ह झालेला नाही. त्या महिलांचा अर्ज मंजूर होऊन त्यांना चार महिन्याचे सहा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार. तर बघा, ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचा अर्ज अजून अप्रूव्ह झालेला नाही, पेंडिंग आहे किंवा आधार लिंक नाही आहे, त्या महिलांनी आधार लिंक करून घ्या. पुढच्या महिन्यामध्ये चार महिन्यांचे त्यांना एकदम सहा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. तर त्या चार हप्त्यांचे पैसे कधी जमा होतील याची तारीख अजून फिक्स झालेली नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.